बाई मरणाचं पातेलं वाळून वाळून गेलंय, निघता निघायचं नाही आता हे चहाचं पातेलं.
अगं कवर भांडे घासती, कवर भांडे घासती,
हा कवर म्हणजे अहो आत्या ही बा
पाणी जाईन, धुणं धुवायचंय, भांडे पडले तर. हा नुसता स्वयंपाक केला आतापर्यंत की झालं मोकळी आहे का नाही?
आता मग अहो पण आता भांडे भांडेच घासते, भांडे कुठले पडले? ती मरणाची पातेले बघा कसले झालेत, पर वाळून वाळून गेलेत, उन्हामध्ये ठेवले होते ती पातेले. माझा पर हात गळून येतो ही असली वाळलेली भांडे घासून घासून, त्यात मग करपाव करपवून ठेवलेले असतात मरणाचे.
अगं मग आता तूच साऱ्या सकाळ धरून आणून ठेवते ना, मला सांगती वय.
सांज सकाळ म्हणजे मला घरातलं बी काम नसतं का? मग तुम्ही असं कसं बोलता? त्या धुणं बिन धुवायचं मला माहिती आहे ना धुवायचंय म्हणून, हाय ना माझ्याच मड्यावर रोज गाडलेलं ते धुणं भांडे हाय ना,
मग मग आता नळाला पाणी गेल्याच्या नंतर धुवायचंय का?
ती माझं मी बघन. तुम्हाला काय होतं एवढा झिनकारा कशाला यायला पाहिजे? तुम्हाला मी तुम्हाला म्हणते का तुम्ही काम करा माझ्यावरच म्हणून म्हणते का तुम्हाला?
जिन करा येत आहे माझी.
नाही ना, तुम्हाला आई तर सगळं जागेवर भेटतं ना, मग जास्त कशाला बकबक करता?
अगं जास्त बकबक करतात पण मग आता पाणी जाईल ना नळाचं, पाणी सुटलंय म्हणा नळाला.
अहो सुटला भरला ना, भरा ना मग तुम्ही भरा, पाणी भरून ठेवा, ती टाकी आहे ना तेवढी भरून ठेवा.
मी नाही बाय मोकळी, मी आपण मोकळी नाही तर.
हम्म हा काम करायचं तर नको, पण बोलायला लय पुढं.
हा हा हे मी नसते करीत, बोलायला पुढं माझी मी नसते हे करीत.
हा मी नसते ही करीत, मग तुम्हाला फक्त बोलायला कारण द्यावा.
आपण भरणारच आहे पाणी, मोकळी ना मी पाणी भरायला, भरा नाही तर जा तिकडं तशीच, मला काय घेणं देणं.
हो मी नसते भरत गाडे, जावा तिकडं, भरा नाही तर ठेवा.
हा
अगं काय चाललंय दोघे सासूनांचं?
काय चाललंय म्हणजे? अहो इथं मी आता भांडे घासत बसले तरी म्हणतात आता माझ्या मागं उठून लावले, कधी होईन आणि कधी होईन, आता घासतेच ना का बसले.
अगं काय झालं, उन्हाच्या आत भांडे घास, तुला बी ऊन लागत आहे, भांडे बी वाळत्या.
तुम्ही मलाच सांगा, मला माहितीये मला करायचंय, मला एकटीलाच करायचंय सगळं, बाकीचे सगळे आयतं खायला आहेत.
अगं कोण आहे इथं खायला? तू तू तेवढं थोडी वेगळं निघाली नवऱ्याला घेऊन.
हा नवऱ्याला घेऊन मी नाही वेगळे निघाले, सासूनी काढून दिलं, म्हणले आता तुमचं आमच्या नाही करणं होत, तुमचं तुम्ही आयतं करून खा म्हणली. मग तुम्हाला कशाला बोलायला पाहिजे आत्या?
काय काजल
कशाला बोलायला पाहिजे आता, तिच्या जीवासाठी मला एक सांगाय गेला तर ती मला टांगाय नाही ती, मग कशाला?
बाया, तुम्ही बी बोलणं सोडून द्या ना, किती दिवस तिला बोलत राहता, तिला कळत नाही, तिला चांगल्यासाठी सांगायला लागलं, तिला वाकडं लागत आहे.
वाकडं नाही, वाकडं बोलले वाकडच लागन, चांगलं बोला ना चांगलंच, मग मला कळतं चांगलं आणि वाईट.
अगं सकाळी सहा वाजता उठायला काय होतं, आठ साडेआठ नऊ ला उठत, ऊन पडल्यावर पार मग ते पार दोन वाजता भांडे घासायचे का?
मला काय कुठं दिवसभर लढायला नाही जायचं, आठ साडेआठ वाजता उठले तरी मी दिवसभर काम करीत बसन घरातलं.
मग काय तरी तरी ते भांड्यावरून भांड आपटत बसायचे.
आपटीत म्हणजे ही काय ही भांडे काय ही मी काय अशी आपटले का तेव्हा आपटीत बसायला?
अगं काही लाज वाटू दे, आपण त्याच्यामध्ये अन्न करून खातोय, लक्ष्मी असते घरातले भांडे म्हणजे, तू कुठे तरी दन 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 आपटी ती.
दना दना आपटी ती, मग मला तुम्ही असं दना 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 माझं डोकं हे केलं त्याचं काय?
बया धन्य आहे ग तुझ्या पुढं काम करायचं रोग आला कसे भांडे आपटायचे. काय बाई कुठून आणली करून?
कुठून आणली म्हणजे काय?
लय साडेसाती घरात, साधी नाही, लय साडेसाती.
अगं काय तुला काही,
साडेसाती म्हणू नका बरं का आता तुम्हाला सांगते.
हा साडेसातीच आहे,
हा
अगं तो
दलिंद्री पडली पदरात.
अहो तुमच्या घरात आले आणि मलाच साडेसाती लागली.
हा म्हणूनच म्हणलं दलिंद्री पडली, दलिंद्री पडली
हा
अगं तुला लाज वाटते का
पदरात.
ए,
हा
बोलायची?
ए, ए, काय रे? हा
बघा भाऊजी, तुमची बायको अशी भांडे फेकू राहिली खाली उलते पालते, यासाठी वेगळे निघाले का तुम्ही?
अगं डोकंच फोडीन मी तुझं.
पण मी काय म्हणलं होतं, मला काय म्हणतात,
तुझं लय बारा झालंय, आवाज खाली कर, डायरेक्ट बंद बंद.
आ- मला डायरेक्ट बंद.
ओ लागल ते फेका बाजूला.
हा मला डायरेक्ट बंद करायला मला म्हणते सा तुम्ही ह्यांना सांगा ना, मला म्हणतात तू दलिंद्री पण होती, मग मी तुमच्या संग लग्न केलं ना म्हणून मला साडेसाती लागली, कळलं का?
दररोज तिथं साडेसात होय.
हा
आम्ही साडेसात होय, आम्ही साडेसात हा होय ना.
अगं तुला अक्कल आहे का बोलायची? अहो ओ भाऊजी, ए, राहू दे बाबा, राहू दे.
काय राहून दे, थांब अरे थांब थांब थांब.
हा, राहू दे. आ! आ! आ!
हा होय, हिला
ओ!
ओ, ओ, मारू नका, जाऊ दे.
हिला हिला रोजच हिला
उठ उठ उठ. तुला किती बाऱ्या सांगितलं तरी तुझी खोडच कशी जात नाही. अगं तुला अक्कलच कशी नाही, खबर तरी सांगाव तरी हिला किती सांगितलं तरी हिची खोडच जात नाही.
हिच तोंडच फोडीन मी हिच.
हा होय, शंभर बाऱ्या झालं अन खाते कुत्र्याने मार नवऱ्याचा.
ती मरल एखाद दिवशी.
नुसतं तोंड गप ठेवायचं बरं का, बाकी पैसे नाही, पाणी नाही, काय नाही.
व्हायला निघायसाठी तर मरायला लागली होती पार
हा
तुम्हीच तुम्हीच काढलंय मग आम्हाला वेळ.
नवरा घेऊन. तुम्हीच काढलंय.
अगं काय बोलते ऍडव्हान्स, अशी ऍडव्हान्स बोलू बोलू अशी झाली.
हिला काय कळत आहे?
राहायला का जीव तरी अंगाला
अगोदर कुणीकडची.
तू हाल बरं, निघ, पळ तुझ्या घरी तिकडं हो रगील
कुठं घरी? मी नाही जात
आवला असेल राहिला गेलंय काय चांगली काय तवा
नाही. मग काय तुम्ही
किती दिवस चालायचं काजल असं?
मग
माझ्या घरी. मला माझ्या आई बापांनी मला लग्न करून कशासाठी दिलंय?
कशासाठी दिला? आयतं खायला दिला का?
हा माहेर जाण्यासाठी दिलंय का?
ह्याच्या त्याचे पैसे चोरायला.
मग तुला कळत नाही का?
हा कर बरोबर.
तिला किती सांगितलं तर तिला कळतच नाही उलसक बी.
थोबाड वाजवा आणि तोंडात तोंड बडबड करते.
तिला शंभर बाऱ्या सांगितलं तर ती- तिची चालत जात नाही उलशिकच.
नुसतं नुसतं होटाळ हा नाही पाहिजे इथं.
शांत बसा रे, मारू नका, रडन ती.
हा
जाऊ द्या बाई, तू बी ऐकत जाय ना ग काही.
तिला किती सांगितलं तरी तिची खोड तीच आहे.
ने तिला घरी घेऊन, ती बघितलं का तोंड कसं होतं?
चाल.
एखाद येड्यासारखं करते ती.